आज माझ्याबरोबर जे आजी आहेत, एक सर्वसामान्य घरातल्या महिला आहेत, पण अ, धवलांच्या माध्यमातून समाजासाठी जे काही योगदान दिलेलं आहे ते खूप मोठं आहे. आज म्हणजे जसं आपण लग्नविधी करण्यासाठी ब्राह्मणांना आणतो आणि ब्राह्मणांच्याकडनं करतो, पण त्यांच्यापेक्षा आज धवला म्हणणाऱ्या महिला सर्वश्रेष्ठ ठरल्यात. कारण की आज धवला नसत्या तर त्यांच्या त्या तीन दिवसाच्या विधीचे कार्यक्रम काही पूर्ण होत नाही. आणि ते ह्या आज अ, ग्रामीण भागातल्या जरी अशिक्षित महिला असल्या तरी आज त्यांना तेवढं महत्व आहे. आणि त्या लग्नविधीमध्ये ब्राह्मण पुढे आले आणि ह्या धवल्या म्हणणाऱ्या महिला आज मागेच राहिलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही तीन दिवस ते त्यांच्याचकडे जाता लग्नाला, मग लोक काय अशी मदत वगैरे करतात का तुम्हाला?
हो.
तुम्ही धवला बोलता तिथे तीन दिवस तुम्ही कार्यक्रम करता?
त्या द्वाराला बोलते ना, त्याच्यावर कोणी पाच पन्नास ठेवलं तर हो.
हा, पहिले कोणी तुम्हाला दिले ते दिले ते.
ती माई चुलती होती ना, तर त्या वावाला असं ते आठाने हा आता देतात बा डॉलर पन्नास, कोणी पाचशे रुपये देत आहेत, खोटा नाही बोला.
हा, बरोबर. मला वाटतं त्या महिला कधी मागतही नाहीयेत का त्यांच्या मनामध्ये पण असतं की आपण देवधर्माचा कार्यक्रम करतो, ह्या मुलाचं किंवा ह्या मु- नवऱ्याचं नवरीचा विधीचे कार्यक्रम आपल्याकडनं व चांगल्या पद्धतीने पार पाडले जावे म्हणून त्या मनापासून त्या विधी सगळ्या करतात. पण आता अं, गाणी पण आपण ऐकली, पण आता आजींकडनं एक छानसा असा उखाणा पण आपण ऐकणार आहोत. आजी बोला बरं उखाणा.
जुलजुंबराचा फुल उंबराचा लेक, कोणाची आई बापाची सून, कोणाची सासू सासऱ्याची बार्ज, कोणाची नाजूक भरताराची. नाजूक केल्या तेलशा, नाजूक केल्या कोलशा, भरला सवर्णाचा ताट, जेवायला बसला बालू भरतार, संभाळायला लावते तीनशे साठ.
आज आम्हाला दोन ओळीचा पण उखाणा बोलता येत नाही नवीन पिढीला, पण आजीने आज एवढं मोठं लांबलचक नाव घेतलं, खरंच अं, आदर्श घ्यावा ह्या आजींकडनं असं आता वाटायला लागलं.
तिलाचा त्याल भरूचा या कांडा, नागिवलीचा पान, दुरीच्या साधनी ना मुलं घ्याला, दुरीच्या साधनी बायांच्या बहिणी ग चौघी जणी, या त्याला परत ग आनंदाचा.
एक अं, आजी एक धवलांमधला चर अं, एक प्रकार आहे, तो चरीची गाणी येतात का तुम्हाला?
येते.
हा, मग बोला तुम्ही.
आका बोल तुझ्या आका बोल लोट ग पाटण, ती आका बोल चटणी वाटण, तुझ्या वरमीचा वरमीचा मला मोडून दे काटा, तुझ्या वरमीचा वरमीचा मला मोडून दे काटा. म्हणजे असा माझी नेचव बोलतो. करडी का सारा घरात पसारा, कंच्या वरमीचा, करडी का सारा घरात पसारा, बेबी वरमी चंदू बंधू साधा बोला तो आवरी पसारा, चंदू बंधू साधा. बोर तारा कोर मारा त्या बेबीवर मीची, बोर तारा कोर मारा सात तारा पागला त्या शांतावर मीला सात तारा. दिसली नाय वनिता अर्धी, मला वाटला की नोलला गेले का काय, मला वाटला की नोल तिच्या काखन बाटवा इंते गलो गली तिने आरोली दिली ग बाय. मला वाटला मच्छीवाली आली का काय, मला वाटला मच्छीवाली आली. शांतावहिनी अर्धीला दिसली नाय, मला वाटला नरगावला गेले तिच्या काखन बाटवा इंते गलो गली तिने आरोली दिली ग बाय. मला वाटला भंगारवाली आली का काय, मला वाटला भंगारवाली आली का काय.